आपल्या सविताताईनं प्रश्न विचारलाय, धर्मराजाचा रक्ताचं काय झालं? या शाहिराला प्रश्न केलाय.
या शाहिराला केला.
आना एका घरामध्ये राहून सगळे, अगं एका घरामध्ये राहून सगळे कस भांडण वाढवलं, अगं तू भांडण वाढवलं. अन कोणी भर घालून गाणारा पोट तुझा फुगावला रामा. अन कोणी भर घालून गाणारा पोट तुझा फुगावला. अगं आपला ठेवला झाकून, अगं आपला ठेवला झाकून, दुसऱ्याचा मसनीनं उपाडला, अगं तू मसनीनं उपाडला. आणि काय तुझं तुला ठाऊक असलं काय तू मिळवलं. आणि काय तुझं तुला ठाऊक असलं काय तू मिळवलं. म्हणून पांडव ज्यावेळेस हरले, लक्ष देऊन ऐका मंडळी, अर्जुनानं काय केलंय?
काय केलं?
अगं द्रौपदरायानं पण केला, अगं द्रौपदरायानं पण केला आणि द्रौपद नगरीत, अगं द्रौपद नगरीत आणि एका बाणात माशाचा डोळा फोडील त्याला द्रौपदी देत.
रामा धीरे धीरे दाजी हो रामा धीरे धीरे दाजी चल धीरे राम दाजी चल धीरे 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 हा.
जो कोणी एका बाणात माशाचा डोळा फोडील त्याला माझी द्रौपदी देईल. अर्जुनानं जिंकली द्रौपदी. हे मैना गे मैना, अर्जुनानं जिंकली द्रौपदी, आला द्रौपद नगरीत. अर्जुनानं जिंकली द्रौपदी. तुम्ही ऐका की गाता, तुम्ही ऐका की गाता, तुम्ही ऐका की गाता. आन पाची पांडव घेऊन चालले द्रौपदी सहित. पांडव त्या द्रौपदीला घेऊन आईजवळ आले आणि आईला सांगू लागले, आई आम्ही भिक्षा आणली. पांडव त्या आईला म्हणतात, आई आम्ही भिक्षा आणली. आईला माहिती नाही काय आणलं ते. माता कुंतीला बोलू लागली, पाची बावात ग खरोखर पाची बावात
बाबा पाची भावात
अन मिळालेली भिक्षा वाटून खावा पाची जणात. ती कुंती माता पांडवाला म्हणते पाची जण वाटून खा. म्हणून द्रौपदीच्या नशिबात पाच पती आले. पाची पांडव तेव्हा गुंतले आईच्या वचनात, ओ आईच्या वचनात. दोन महिने बारा दिवस आले प्रत्येकाच्या वाट्यात.
अरे रे
बघा मंडळी, पाची पांडव आईच्या वचनात गुंतले. भूषण साहेब, द्रौपदीच्या नशिबात पाच पती आले. माणूस बायका खूप करील, पण एका बाईला पाच पती हे फक्त द्वापारात घडलंय. त्रेतायुगात झालं नाही, सत्ययुगात घडलं नाही, या कलियुगात होणार नाही. एका बाईला पाच पती हे फक्त द्वापारात घडलंय. दोन महिने बारा दिवस प्रत्येकाच्या वाट्याला आले. म्हणून आगा धर्म राजाचं रक्त धरलं. ज्या वेळेला विराट राजानं फासा फेकून मारला, धर्मराजाचं कंपाळ फुटलंय, कंपाळा वाट रक्त वाहू लागलं. ते रक्त जर या पृथ्वीवर पडलं तर पृथ्वी भस्म होईल, हे अगदी खरं आहे. अगं धर्मराजाचं रक्त धरलं, ओ धर्मराजाचं रक्त धरलं गो द्रौपदीना धारीत, द्रौपदीना धारी. अन खऱ्या खोट्याचा पा दाखला पांडव प्रतापात.
अरे हाय
आगा कोळप्या वाडीचा रंगना दोषी, आगा कोळप्या वाडीचा रंगना दोषी, गाण्यात पटाईत, गाण्यात पटाईत.
अना सरगाण्याची हिम्मत शाहिरा आता धरावा मनगट.
धीरे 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 अरे हा धीरे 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 धीरे
अना सरगाण्याची हिम्मत शाहिरा आता धरावा मनगट.
अरे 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 धीरे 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 अरे हाय धीरे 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 धीरे.
वा वा, कसं काय?
अरे पंडित ज्ञानी कवी महाराज, ज्ञानी मला दिसला, ज्ञानी मला दिसला. अरे पंडित ज्ञानी कवी महाराज, अरे ज्ञानी मला दिसला, अरे ज्ञानी मला दिसला. अरे हाती परीस मिळाला परंतु दगड म्हणतो त्याला. अरे हाती परीस मिळाला परंतु दगड म्हणतो त्याला. अव हिराणी घर गोटीचा, याला रंग एक दिसला, याला रंग एक दिसला. अव हिराणी घर गोटीचा, याला रंग एक दिसला, रंग एक दिसला. अरे हिरा टाकून गार घेतली असा ज्ञानी कसला राया. अरे हिरा टाकून गार घेतली असा ज्ञानी कसला राया.
दाजी चाल दिव्या राम दाजी चाल दी गदी गदी रे.
अरे काय गाण्याची ग बारीक पंडिता, अरे काय कळलं तुझला, काय कळलं तुझला? अरे काय गाण्याची बारीक पंडिता, अरे काय कळलं तुझला, अरे काय कळलं तुझला? अरे कडुलिंबाचे झाड म्हणू यांना कल्पतरू तोडला.
धीरे धीरे दाजी हो रामा, धीरे धीरे दाजी चल रामा दाजी चल धीरे धीरे धीरे.
हव कडुलिंबाचे झाड म्हणू यांना कल्पतरू तोडला.
राया दाजी ग धीरे धीरे आए हा राया री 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 राजी राजी री रा री रा रा राजी चल धीरे धीरे दी गदी गदी.
अव गजासुराचा शिर लाविला, अव पहा गणपतीला, पारे गणपतीला. अव गजासुराचा शिर लाविला, अव पहा गणपतीला, पारे गणपतीला. अरे गणपतीचे रे मुळाचे राये कोणते जागेला राया? हव गणपतीचे रे मुळाची राय कोणते जागेला?
राया दाजी दी गा दी री दी आए हा राया री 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 राजी राजी री रा री रा रा दाजी चल धीरे धीरे दी गदी गदी दी.
अव कवी गौरी गाणं गातो, अव ज्ञानामध्ये भरला, ज्ञानामध्ये भरला. अव कवी गौजी गाणं गातो, अव ज्ञानामध्ये भरला, अरे ज्ञानामध्ये भरला. अरे राम नामाने पाषाण पाण्यावरी तरला नराया.
राम
हाव राम नामाने दगडे पाण्यावरी तरला.
राया दाजी दिदी गा दिर दिया ए हा राया री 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 राजी राजी दी रा री रा रा राजी चल धीर धीर दी ग दी दी.
अरे गणपती जे मुळ गिराय कोणते लागेला.
म्हणून
वा.
ए दाजी दीदी गा धीर दिया ए हा चल धीर रे हा चल धीर धीर दी.
अशी संगत करावी आणि अशी संगत करावी त्याचा उद्धार होईल, त्याचा उद्धार होईल. बघा बरं का, अशी संगत करावी त्याचा उद्धार होईल, त्याचा उद्धार होईल. आणि दुर्जनाचे संगीत करतात बेडी पडल.
सावळा रे राम माझ्या रामा माझ्या रामा चल दिव्य रामा दिरा दी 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 ग दी ग दी र दी र दी दी हा.
अव संताच्या संगती, अव संताच्या संगती मोक्षाचा मार्ग मिळाला, त्याला मार्ग मिळाला. अव संताच्या संगती मोक्षाचा मार्ग मिळाला, त्याला मार्ग मिळाला. अन वाईटाची संगत केल्यावर घात वहीन.
वैल रे राम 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 सबळा राम
शाबास.
हो दिव्य राम दिव्य दी दिव्य दिव्य दिव्य
अरे वाईटाची रे संगत करता त्याचा घात वहीन.
भले भले रे राम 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 माझ्या रामा हो दिव्य रामा दिग दी दी रे दी रे दी दी.
अरे गणपतीचं रे मूळ शिर, अरे गणपतीचं रे मूळ शिर घ्या तुम्ही ऐकून, आव घ्या तुम्ही ऐकून. हाय. अरे मूळ शिर पडेल हे चंद्राच्या रथावर जाऊन.
जाऊन गिरी जाऊन माझ्या हरी राम माझ्या राम अरे रे सावळा रामा रामा माझ्या राम राम राम.
भूषण साहेब, ज्यावेळेस गणपतीचं शिर उडवलं ते शिर चंद्राच्या रथावर जाऊन पडलं. चतुर्थीला बाया उपवास करतात, चंद्राची पूजा केली जाते. बाय हो, तुमच्याकडे चंद्र ओवाळीत का कधी? चतुर्थी म्हणतात त्याला. चतुर्थी अतिशय महत्वाचा दिवस आहे.
वा वा.
चतुर्थीच्या दिवशी बाया उपवास करतात, चंद्राला ओवाळतात. जोपर्यंत चंद्र निघत नाही तोपर्यंत काही भक्षण करायचं नाही.
इकडं चतुर्थी नाही धरती, इकडं गटार आमुषा धरती.
उपवास म्हणून ते शिर आजही चंद्राच्या रथावरती आहे. चंद्राची नसून त्या गणपतीची पूजा केली जाते, त्याला चतुर्थी म्हणतात. अन कवी अनाजी गाणं गातो, अगं कवी अनाजी गाणं गातो, गाव उमरान सौदाना, गाव उमरान सौदाना. अगं कवी अनाजी गाणं गातो, गाव उमरान सौदाना, गाव गाव उमरान सौदाना. आधी मायाची पूजा करीतो शक्ती प्रसन्न रामा.
धीरे धीरे दाजी हो रामा, धीरे धीरे दाजी चल, धीरे रामा दाजी चल, धीरे धीरे धीरे.
आधी मायाची भक्ती करीतो शक्ती प्रसन्न
राया दाजी गा धीरे दिया ए हा राया री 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 राजी राजी री रा री रा राजी चल धीरे धीरे दी गदी गदी दिया.
अन गणपतीचा मुळ चंद्राच्या रथावर जाऊ नये.